महाराष्ट्राला लाजवणारी आणि हादरवणारी घटना uddhav thackeray पक्षाच्या खासदाराच्या शाळेतील मुख्याध्यापकाने केली आहे. हा घाणेरडा प्रकार त्या मासूम विद्यार्थिनीच्या गर्भपातानंतर उघडीस आला. ठाकरे गट हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या शाळेतील मुख्याध्यापकाने विद्यार्थीवर कुकर्म केल्याचे समोर आले. नांदेडच्या तामसा तालुक्यात हा घाणेरडा प्रकार घडला. आष्टीकरांच्या शाळेतील मुख्याध्यापक राजूसिंग चौहान याने शाळेत शिकणाऱ्या दहावीच्या अल्पवयीन विद्यार्थिनीवर गुंगीचे औषध देऊन संपूर्ण शिक्षक समाजाला लाजवणारा हा प्रकार घडवून आणला. या नराधमाने पीडित मुलीला नांदेडला नेऊन तिच्यावर हे सगळे अत्याचार केले आणि तिला धमक्या देत वारंवार असे करत राहण्याचे सुरू ठेवले. त्यामुळे ती मुलगी गरोदर राहिली आणि मुख्याध्यापकानेच तिचा गर्भपात केला. आष्टीकरांनी यावर स्पष्टीकरण देताना राजूसिंग चौहान यांना माझे पाठबळ नाही, त्याला नऊ तारखेला आम्ही निलंबित केले असे सांगितले. आरोपीवर कठोर कारवाई करण्यासाठी पोलिसांकडे आष्टीकरांनी मागणी केली, ज्यामुळे घटनेच्या निषेधार्थ तामस्यात कडक बंद पाळण्यात आलाय. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.